श्री सिद्ध सोनुदेव यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
D J Asif S K.
Shirol Dhangar समाजाच्या मेंढ्यांची चोरी, पोलिसांच्या निष्क्रियतेवर प्रश्नचिन्ह. शिरोळ तालुक्यातील चिपरी गावातून धनगर समाजाच्या कळपातील तब्बल वीस मेंढ्या दिनांक एकवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी चोरीस गेल्या आहेत. या संदर्भात जयसिंगपूर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली असली तरी आजवर कोणतीही ठोस कारवाई न झाल्याने धनगर समाजात तीव्र असंतोष निर्माण झाला आहे. पोलिसावर टोलवाटोलवीचे आरोप. स्थानिक मेंढपाळांनी सांगितले की तक्रार नोंदवूनही पोलिसांकडून केवळ चौकशी सुरू आहे अशी कारणे दिली जात असून प्रत्यक्ष तपासात कोणतीही गती नाही. धनगर समाजाचा अडाणीपणा व साधेपणाचा फायदा घेत पोलिसांनी या गंभीर गुन्ह्याकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप करण्यात येत आहे. समाजाचा आक्रमक पवित्रा. पोलिसांच्या या निष्क्रिय भूमिकेमुळे चिपरीतील धनगर समाज आक्रमक झाला आहे. येत्या दोन दिवसात चोरीचा उलगडा झाला नाही तर सर्व मेंढ्या पोलीस ठाण्याच्या दारात आणल्या जातील, न्याय मिळेपर्यंत त्या ठिकाणीच थांबवल्या जातील असा इशारा समाजाने दिला आहे. मेंढ्यांची चोरी केवळ आर्थिक नव्हे तर सामाजिक प्रश्न. धनगर समाजाचा मुख्य उदरनिर्वाह हा मेंढ्यांच्या कळपावर आधारित आहे. एका कळपातील वीस मेंढ्यांची चोरी म्हणजे फक्त आर्थिक नुकसान नव्हे तर कुटुंबाच्या जगण्यावर टांगती तलवार आहे. समाजाचा प्रश्न फक्त मेंढ्यापुरता परत मिळवण्यापुरता मर्यादित नसून न्याय मिळेल का, पोलीस प्रशासन दुर्बल घटकाकडे किती गांभीर्याने पाहते यावरही अवलंबून आहे. प्रशासनाच्या विश्वासार्हतेवर प्रश्न. या घटनेने पोलीस प्रशासनावरील विश्वासार्हतेवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. कायदा सुव्यवस्थेवर विश्वास ठेवून तक्रार देणाऱ्या मेंढपाळांना जर न्याय मिळाला नाही तर यामुळे ग्रामीण भागात पोलिसांविषयी अविश्वास पसरून असंतोष वाढण्याची शक्यता आहे.
आम्ही सर्व ग्रामस्थ चिपरीचे. आमच्या मेंढ्या एकवीस सात दोन हजार पंचवीस रोजी चोरीला गेल्या आहेत आणि आम्ही केस केले आहे लगे आणि त्या एकवीस तारखेपासून अजून कॅमेरा कॅमेरा मला कोणताही पुरावा पोलिसांच्या हाती लागला नाही आणि आमची कोणतीही कोणतीही तक्रार आमची पोलीस घेत नाहीत आणि आम्हाला
नाही, तप- त्याचा तपास जो आहे ना तो चांगल्या पद्धतीने होत नाही आहे.
होत नाही.
आम्हाला जसा तपास पाहिजे आहे, त्यांनी सांगतात की आम्ही सी डी आर मागवला आहे, मात्र सी डी आर जो आलेला आहे तो फक्त एकट्याच आला आहे. आमचं जी काय आमची तक्रार आहे ती चौघे संशयात आहे. त्या संशयितांची जी काय आहे त्याची सी डी आर चौकशी होऊन पूर्णपणे आम्हाला न्याय मिळावा.
संशय हा.
जर आम्हाला न्याय नाही मिळाला तर आम्ही सम सर्व धनगर समाज मेंढी मेंढ्या घेऊन पोलीस स्टेशनच्या समोर आम्ही बसेन आणि त्याच्याशिवाय आम्ही जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही निघणार नाही.
आणि हा.